रामकृष्ण हरी मंडळी, मी mauli नरवाडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या बळीराजा हेल्पलाईन या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची जी बातमी आहे ती तुमच्यासाठी खूप धक्कादायक होणार आहे, कारण की असा एक लाडक्या बहिणी योजनेचा प्रकार समोर आलेला आहे जेणेकरून सर्व लाडक्या बहिणी आता थक्क होणार आहेत. कारण की 21,498 अशी व्यक्ती सापडलेले, त्यांनी लाडक्या बहिणीचे फॉर्म स्वतः म्हणजे की असे नावं भरून की गीता, सीता अशा नावाने लाडक्या बहिणीच्या नावाने भरून सन्या त्यांचा लाभ उठवत होते. किती 21,498. हे खूप मोठी बातमी समोर आलेली आहे आणि यांच्यासाठी इथं तुमचा कुठं तोटा होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सांगणार आहे. कारण की तुम्ही जे म्हणताय की मी खूप दिवसापासून सांगतो की सर्वांनी ध्यानपूर्वक आपले सर्व कागद प्रोसिजर बघा, सर्वांनी आपलं ध्यानपूर्वक टाईम बघा, थोडं थांबा, अजून सध्या चालू झालं नाही, पण नाही, तुम्हाला एक लवकर जल्दी होऊन आपल्या लवकर करायचं जे अडचण निर्माण झालेली आहे ती तुम्हाला खूप महागात पडलेली आहे. कारण की लोकमत या पेपरवर अशी एक बातमी आलेली तुम्हाला इथं या कोणत्यामध्ये दिसत असेल, या बाजूला दिसत असेल, तुम्ही ही बातमी ऐकू सुद्धा शकता. आणि ही तुमच्या सांग कधीही होऊ नये याच्यासाठी सुद्धा तुम्हाला ह्याचा व्हिडिओ बनवणार आहे मी. कारण की आता जर तुम्ही जर हे ऐकलं नाही तर तुमचा 100% याच्यामध्ये तोटा झाल्याशिवाय राहणारच नाही. कारण की आता काय झालेलं आहे की 21,498 पुरुषांनी लाडक्या बहिणीचा लाभ उठवलेला आहे. तर लाडक्या पुरुषांना सुद्धा आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यांनी नाव बदलून स्वतःचं नाव आता रमेश जर असेल तर त्याचं रुपाली करून सन्या असे त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म जो भरलेला आहे आणि त्यांना आतापर्यंत लाभसुद्धा भेटलेला आहे. आतापर्यंत जर सर्व जर पाहिलं तर 4100 कोटी रुपये, 4100 कोटी रुपये एवढे पुरुषांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. एवढं त्यांचं जे आहे ते प्रकरण आता वाढलेलं आहे. आणि तुमच्या संग हे होऊ नये मी त्याच्यासाठी सांगतोय, दम धरा, कोणापाशी हे कागदपत्र देऊ नका, कोणाचीही जाऊन कुठेही फॉर्म भरू नका, नाही पण नाही तुम्ही ऐकणार नाहीत. कारण की तुम्हाला हे लवकर लवकर करायची जल्दी आहे ते तुमच्यासाठी एका दिवशी 100% फासावर टाकणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं कुणीही टेन्शन घ्यायचं नाही, कुणीही तेवढं काय प्रॉब्लेम घ्यायचं नाही. 100% जी update आहे ती बळीराजा हेल्पलाईन चॅनलवर तुम्हाला भेटेल. कारण की आता जर तुम्ही जर हे जर कोणाच्या हातामध्ये देऊन हे जर काम जर केलं तर तुमच्यासाठी समोर जाऊन खूप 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 अवघड होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कसं वाचू शकाल हेच याच्यासाठीच बनवलेलं आहे. कारण की ज्या पुरुषांनी, किती पुरुषांनी 21,498 ज्या पुरुषांनी हे सर्व कांड केलेलं आहे त्यांच्या संग सुद्धा काय झालेलं आहे त्यांना सुद्धा आता समोर याच्या संगीत सांगणार आहे तुम्हाला की इथून पुढे तुम्हाला आता काय करायचं आहे की जेणेकरून तुमचा फॉर्मसुद्धा एका अशा पुरुषाच्या हातामध्ये जाऊ नये, अशा व्यक्तीच्या हातामध्ये जाऊ नये, त्यांनी त्याचा स्वतः त्याचा लाभ उठवत आहे.
कारण की एक धक्कादायक बातमी, मी तर एक चक्क झालो की 21,000 पुरुषांना या बदल्यामध्ये त्यांनी तिथं अप्रुव्हलच कसं दिलं. जेव्हा आधार कार्डामध्ये आणि हे आधार कार्डामध्ये जेव्हा प्रमाणीकरण करत असतात, जेव्हा चेकअप करत असतात, तेव्हा हा कशामुळं नाही बघितलं. तर हे एक असुरक्षिततेची बाब आहे. सर्व लाडक्या बहिणींना सांगतो, हे एक असुरक्षिततेची बाब आहे. हे राज्य सरकारने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि आता राज्य सरकारनेच याच्यावर लक्ष घातल्यामुळे हे चोरटे सापडलेले आहेत. एकाप्रमाणे हे चोरटे आहेत. हे लाडक्या बहिणीचे जे गोरगरिबांना पैसे भेटायले त्याच्या अकाउंटवरले पैसे स्वतःच्या अकाउंटवर घेणे हे एक माजोरीपणाची गोष्ट आहे. यांना खूप खूप शिक्षा झाली पाहिजे. मी सर्व ताईंना सांगणार, जास्तीत जास्त काय करा, तुम्ही कमेंट करा यांना शिक्षा झाली पाहिजे का नाही. कारण की आता जर तुम्ही काय नाही केलं तर तुमच्या संग उद्या असं कोणीही करू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय ताईंनो, ध्यानपूर्वक ऐका, लक्ष देऊन ऐका आणि ध्यानपूर्वक जे करायला सांगतोय ते करा. आता खूप मोठी गोष्ट, ही काही साधी गोष्ट समजू नका. हे कोणत्याही म्हणजे असं नाही की झाली गोष्ट आता बाबा जाऊ दे असं नाही आहे ही गोष्ट. कारण की लाडकी बहीण जी योजना आहे ती अमर्यादित आहे, म्हणजे की त्याला मर्यादा काहीच नाही. ती कधी लाईफ टाईमसाठी चालू राहील. तुमच्या लेकीबाळीला सुद्धा याचा फायदा भेटेल, तुमच्या बहिणीला सुद्धा याचा फायदा भेटेल. हे सगळ्यांना एक जुळणारी आहे. हे राज्य सरकारने खूप चांगले काढलेले आहे. आणि त्याच पडताळणीमध्ये मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये सांगितले आहे बघा, मी काय सांगितले की तुम्हाला आता पडताळणी चालू आहे, थोडं थांबा. पण काही काही माजोरे लोक, काही काही चोरटे लोक काय करत आहेत की फॉर्म घेऊन ते स्वतःच्या नावावर त्यांचे आधार कार्ड बदलून टाकते. फॉर्म तर सध्या भरायचं चालूच नाही आहे. मग ते काय करायले, ते आधार कार्ड चेंज करून तिथं पाठवायचं. मग ते आधार कार्ड प्रमाणीकरण असल्यामुळं डेबिटद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पैसे येईल, अशी चोरटे तयार झालेले आहेत. हेच तुम्हाला मी सांगायला आजचा व्हिडिओ मी बनवायचं कारण म्हणजे हेच आहे, तुम्ही एक सतर्क राहावं म्हणून तुम्हाला आजचा व्हिडिओ हे सांगायचे खूप खूप गरजेचं होतं. तर बघा, आता तुमच्यासाठी एक दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर आता जे 1,500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत हे कुणी लुबाडून घेऊ नये याच्यासाठी एक तुम्हाला सोपा उपाय सांगतो. पहिल्यांदा जेव्हा राज्य सरकारने याची पडताळणी केली, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे की आता फॉर्म चालू नाही आहेत आणि सध्या काय करणार की पडताळणी चालू आहे की कोणाचे फॉर्म अपात्र आहेत, कोणाला अपात्र करण्यात आलेले, कोणाकडे 4 चाकी गाडी आहे, कोणाच्या घरामध्ये 2 महिलेला लाभ उठवता येणार नाही, अशा आता पडताळणी सुरू झालेली आहे. त्याच पडताळणीमध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे की आता 21,498 पुरुषांनी याचा लाभ उठवलेला आहे. तर हे असे चोरटे लोक असा फायदा उठू नये म्हणूनच तुम्हाला मी सांगतो की सध्या ताईंनो थांबा, तुम्ही फॉर्म भरायची गरज नाही आहे. रिजेक्टचं आणि पेंडिंगचं तक्रार करणे चालू आहे, ते तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवर जाऊन सने, म्हणजेच याच चॅनलवर दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, तुम्ही तिथं जाऊन सन्या तुम्ही मला फोनसुद्धा करू शकता आणि तुमची तक्रार जी आहे ती लाडक्या बहिणीकडे पाठवू शकता.
तर आता तुम्हाला मी सांगितलं होतं की आता सध्या चालू नाही आहे, हे करा, आणि मग तीच पडताळणी अजूनसुद्धा चालू आहे. आता 21,498 लोकांपर्यंत हे जर लाडक्या बहिणीला जर ही जर भेटली असती तर गोरगरिबाचं किती फायदा झाला असेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. मी त्याच्यामुळं सांगतो घाई करायची नाही. हे सरकारची कामं आणि सरकारी कामामध्ये घाई जर केली तर आपली माती झाल्याशिवाय, अति तिथे माती झाल्याशिवाय राहणारच नाही. त्याच्यामुळे सांगतोय ध्यानपूर्वक ऐकायचं. आता पडताळणी खूप जोरात चालू आहे आणि आता लाडक्या बहिणीचे नियमसुद्धा एकदम कडक झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्वांना सांगतोय लाडक्या बहिणीचे आता नियमसुद्धा कडक झालेले. सर्व आता पडताळणी, एका घरामध्ये 2 बाया असले की मल्टिपल रिझन म्हणून सन्या त्यांना हद्दपार करण्यात येणार आहे, त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. येणार आहे म्हणजे काय, 4000 महिला अपात्र झालेल्या आहेत. ज्यांच्या घरामध्ये एकच कुटुंब आणि 2 महिला जर फायदा उठत असतील तर त्यांचेसुद्धा अपात्र करण्यात येणार आहे, असं आहे. तर आता एका ताईंनी मला सकाळीच मेसेज केला की आमच्या घरी तीन जे लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म सुरू होते आणि आम्हाला लाभसुद्धा भेटत होता. पण आता काय झालेलं आहे की एक सोडून द्या, एक जर 65 वर्षाच्या समोर आमची जी आजी आहे ती गेल्यामुळं तिचं बंद झालं. पण आमचंसुद्धा, आम्ही दोघीजणी फॉर्म असून सुद्धा आमचंसुद्धा मल्टिपल रिझन म्हणून सन्या आमचंसुद्धा अपात्र करण्यात आलेलं आहे. तर तुमचं अपात्र होऊ नये त्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो, त्यासाठी तुमचं जे काय म्हणणं आहे ते ऐकत असतो आणि त्यासाठी काय तुमचा व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला काय माहिती हवे याच्यासाठीच मी दररोजच्या दररोज व्हिडिओ बनवत असतो. आता दररोजच्या रोज व्हिडिओ बनवणं आणि तुम्ही बघणं हे एक साहजिक गोष्ट, त्याचं काही हे नाही. पण लाईक आणि कमेंट करणं हे आम्हालासुद्धा समजतं की तुम्हाला आमची माहिती ही किती समजलेली आहे आणि कुठपर्यंत तुम्हाला समजवायची राहिलेली आहे, जेणेकरून आम्हाला तुम्हाला अजून याच्याकरता चांगलं सांगता येईल. तर आता तुम्ही एक सावधगिरी बाळगायची आहे, कोणाला कोणाच्या बी हातामध्ये आपलं जे आहे आधार कार्ड द्यायचे नाही आहे. कारण की तक्रार नोंदवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड द्यावे लागणार आहे. ते कुठं बी तुम्ही ऑनलाईनवर जाऊन सुद्धा तुम्ही तक्रारसुद्धा नोंदवू शकता, कुठं जर नाही दिलं तर. आणि जर लगेचच्या लगेच तक्रार नोंदवायची असेल तर तुम्ही माझ्याशी सुद्धा संपर्क साधू शकता, तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते सर्व सोडवण्यात येईल. पण हात जोडून एक तुम्हाला विनंती आहे लाडक्या बहिणींनो, कोणत्याही अपुरुषापाशी कोणत्या बी जे आपल्या ओळखीचा नसले त्याच्याकडे आधार कार्ड देऊ नका. याच्यामध्ये तुमचा खूप मोठा लॉस होणार आहे, म्हणजे तुमचे अपात्र होऊन सन्या तुमचा लाभ तो उठवून. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतोय कोणाकडेही हे असे फॉर्म देऊ जाऊ नका. हे 21,000 पुरुषाच्या विरोधात आता गुन्हासुद्धा दाखल करण्यात आहे आणि याला 3 वर्षाची सजासुद्धा होणार आहे. हे खूप मोठा चांगला राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. या निर्णयावर मी खूप खुश आहे.
कारण की असं कधीही कोणासंग होऊ नये. त्याच्यामुळं सांगतोय, बळीराजा हेल्पलाईन चॅनल बघत जा आणि तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते सोडवत जा. आतापर्यंत मी 40,000 ताईंचे प्रॉब्लेम सोडवलेले आहेत आणि त्यांना फॉर्मसुद्धा त्याचे क्लिअर केलेले आहेत आणि त्याच्या पैसेसुद्धा आत्ता एक ना एक रुपये त्याच्या खात्यामध्ये आलेले आहे. तर तुम्हाला एक क्लिप मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच. एका ताईचं म्हणणं काय आहे की त्यांना घरचे जे आहे ते बाजाराला सुद्धा पैसे नव्हते, पण आपल्या कारकिर्दीमुळे, आपल्या कामामुळे त्यांना आत्तापर्यंत एकही हप्ता त्यांचा राहिला नाही, सर्व हप्ते आलेले आहेत. तर चला, तुम्हाला जर वाटलं तर माझे संपर्क साधा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझा नंबर दिलेला आहे आणि सर्व सतर्क करा, ध्यानपूर्वक करा आणि स्वतःची काळजी घ्या. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी mauli नरवडे तुमच्या सर्वांचा आभार मानतो आजचा व्हिडिओ बघितल्यामुळं आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहितीसाठी आणि एक नवीन माहिती तुम्हाला देणारा व्हिडिओ आणणार आहे. त्याच्यामुळं चला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, जय किसान, जय जवान, जय जय भारत.